आझाद मैदानात मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं, या मागणीसाठी मनोज Jarange Patil यांनी बेमुदत उपोषण केलं. 5 दिवस चाललेल्या या आंदोलनावर राज्य सरकारने यशस्वी तोडगा काढला. मात्र जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या आडून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी आणि सरकार अस्थिर करण्याचा एकनाथ शिंदेंचा प्रयत्न सुरू होता. मुख्यमंत्र्यांना घेरण्यासाठी मुंबईत ठाण मांडले होते का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून आंदोलन केले होते का? असे प्रश्न उपस्थित करत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आंदोलनाबाबत खळबळजनक आरोप केले होते. मात्र संजय राऊतांच्या या आरोपावर आता खुद्द मनोज Jarange Patil यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. रुग्णालयातून माध्यमांशी बोलताना जरांगे म्हणाले, फडणवीसांना घेरायचे असते तर वर्षावर जाऊन घेरले असते. शिंदे यांच्या ऐकण्यावर आंदोलन करायचे असते तर आरक्षण नकोच म्हटलं असतं. आपल्याला राजकारण नको, आरक्षण पाहिजे, हे 2 वर्षांत सिद्ध केलं आहे. त्यामुळे राऊत कोणत्या उद्देशाने म्हणाले हे माहीत नाही. दरम्यान यावेळी जरांगे यांनी मराठा आरक्षणाचे आंदोलन अद्याप संपलं नसून कोणी ते संपवू शकत नाही. राज्य सरकारने दिलेल्या शब्दानुसार महिनाभरात सातारा गॅझेट लागू न झाल्यास येत्या निवडणुकात सरकारचा धुरळा उडवू. राज्यभरात एकाही नेत्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशाराही जरांगे यांनी यावेळी दिला.